नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा मार्च शुक्रवार आहे, महिन्याचा दुसरा शुक्रवार आहे आणि त्यामुळे आपण जो काही एन्सोचे अपडेट आलेले आहेत, ताजा ताजी काही अपडेट आलेले आहेत त्याबाबतचे अंदाज पाहणार आहोत. त्यानुसार मान्सूनवरती काय प्रभाव होऊ शकतो, विविध मॉडेल्स काय दाखवू लागलेले आहेत, सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम जो काही लानिना सक्रिय होता प्रशांत महासागरात, जो आपला निनो तीन पॉईंट चारचा जो रिजन आहे या ठिकाणी पाणी थंड अजूनही आहे. मात्र गेल्या काही दिवसांच्या तुलनेत या ठिकाणी पाण्याचे थंड जे होतं नेहमीपेक्षा त्याची ता त्याचं तापमान, पृष्ठभागावरील पाण्याचं तापमान हे वाढताना दिसत आहे. त्यासोबत निनो एक, निनो दोन हा जो मोठा रिजन आहे पूर्वेकडचा, तर या ठिकाणी सुद्धा समुद्राच्या पृष्ठभागाचं तापमान हे वाढलेलं आहे, नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळते. आणि हा जो काही लानिना आहे तो आता जवळपास संपुष्टात आलेला आहे. पुढच्या महिन्यापासून हा जो काही सध्या लानिना सक्रिय झाला होता जानेवारीत, तो संपुष्टात येणार आहे असंच सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं की समुद्रसपाटीवरती पृष्ठभागावरती पाणी तापले तापू लागलेलं आहे, मात्र समुद्रातून खोल जर पाहिलं तर पृष्ठभागापासून जसं आपण खोल जाऊ तसं हा जो काय मोठा भाग आहे या ठिकाणी अजूनही निळा रंग दिसतोय, म्हणजे या ठिकाणी अजूनही थंड पाणी हे पाहायला मिळत आहे. आणि हे एकच गोष्ट चांगली आहे की ज्यामुळे अल निनो येण्याचा धोका सध्या नाही, कारण पृष्ठभागाच्या खाली या ठिकाणी बऱ्यापैकी थंड असं पाणी आहे. आणि जर अल निनो ज्यावेळेस येतो त्यावेळेस पाऊस कमी राहतो आणि ला निना वेळेस जास्त राहतो. आणि यंदाचा जर आपण पाहिलं हे जे काय अंदाज आहेत तर अमेरिकेच्या संस्थेचा असा अंदाज आहे की इथून पुढे हा जो काही एन्सो आहे हा ला निनाही राहणार नाही आणि अल निनोही राहणार नाही, हा तटस्थ स्थितीमध्ये राहील. साधारणतः ही तटस्थ स्थिती मे जून जुलै, जून जुलै ऑगस्ट, जुलै ऑगस्ट सप्टेंबर इथपर्यंत पाहायला मिळेल. म्हणजे आपला जो काय मान्सूनचा काळ असतो जून ते सप्टेंबर या कालावधीत ही जी काही एन्सोची स्थिती आहे ती न्यूट्रल राहील, म्हणजे ला निनाही येण्याची शक्यता नाही आहे आणि अल निनो येण्याचा सुद्धा अंदाज या ठिकाणी नाही. तुम्ही पाहू शकता अल निनोचा जो लाल रंगाचा बार आहे या ग्राफमधील तर तो खूप कमी आहे आणि साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर या तिमाहीत शेवट शेवटला कदाचित ला निनाकडे पुन्हा एकदा वातावरण झुकू लागण्याची शक्यता आहे. पण असं असलं तरी लानिना संपुष्टात येतोय, अल्निनो नाही, मात्र जागतिक तापमानवाढ ही अशा प्रकारे होत आहे, त्यामुळे हा जो काही यंदाचा उन्हाळा आहे तो कडक राहणार आहे. आत्तापर्यंत आपण पाहिलं असेल जानेवारी ही जास्त तापमानाचा राहिला, फेब्रुवारी ही जास्त तापमानाचा राहिला आणि आता मार्चमध्ये सुद्धा राज्यात उष्णतेच्या लाटा येतात. मुंबईचं कोकण किनारपट्टीचा भाग असेल किंवा आता विदर्भाकडे सुद्धा उष्ण उष्णतेच्या लाटा सक्रिय झालेल्या आहेत आणि मध्य महाराष्ट्र मराठवाड्यातही तापमान नेहमीच्या तुलनेत जास्त पाहायला मिळतंय. आणि हे लानिना असून सुद्धा अशी स्थिती होती आणि लानिना जेव्हा संपेल तेव्हा पुढील महिनासुद्धा असेल एप्रिलचा, तो राज्यासाठी किंवा देशभरासाठी जास्त तापमानाचाच राहण्याचा अंदाज आहे. आणि मान्सूनपूर्व पावसाचं जर बोलायचं झालं तर सध्या जो काय पावसाची शक्यता आहे ते राज्याच्या अतिदक्षिणेकडील जे काही जिल्हे असतील त्या ठिकाणी किंवा मग विदर्भाच्या थोड्याशा भागांपर्यंतच थोडाफार मान्सून पूर्व सरी बरसण्याचे थोडेफार अंदाज दिसतोय. वीस तारखेच्या पुढे ही शक्यता बनेल असं मॉडेल्स दाखवू लागलेले आहेत. पण या सिस्टीममुळे किंवा हा जो काय पाऊस येणार आहे त्यामुळे राज्यात सार्वत्रिक मोठ्या पावसाची शक्यता आहे का, तर नाही. साधारणतः मार्च महिन्यातही विशेष मोठा पाऊस नाहीच. राज्याच्या दक्षिणेकडील जो भाग असेल, दक्षिण सीमा जो राज्याची आहे त्या ठिकाणीच थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हा या महिन्यातही दिसत नाही. एप्रिलचं बोलायचं झालं तर एप्रिलमध्ये सुद्धा जवळपास अशी स्थिती राहू शकते की तापमान जास्त राहील आणि पाऊसमान हे थोडंसं कमी राहू शकतं. मात्र एप्रिलनंतर जेव्हा मेकडे आपण जाऊ तेव्हा मात्र मान्सूनपूर्व पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. मे महिन्यामध्ये तो असा काळ असतो की ज्यावेळेस मान्सूनपूर्व पाऊस राज्यात सक्रिय होत असतो आणि तो सक्रिय होण्याची शक्यता ही मे महिन्यामध्ये बऱ्यापैकी वाढताना दिसते. तसेच इंडियन ओशन डायपोल आपला I O D सुद्धा जो आहे तो सुद्धा सध्या न्यूट्रल आहे, म्हणजे तटस्थ स्थितीमध्ये आहे. I O D पॉझिटिव्हही नाही आणि निगेटिव्हही नाही. ज्यावेळेस पॉझिटिव्ह असतो तेव्हा अरबी समुद्र खूप जास्त सक्रिय असतो. अरबी समुद्रामध्ये जास्तीत जास्त कमी दाब किंवा चक्रीवादळे मान्सून उत्तर काळामध्ये बनतात. ती चक्रीवादळे यंदा मान्सून उत्तर काळात अरबी समुद्रात कमीच राहतील, कारण I O D जो आहे तो न्यूट्रल स्थितीमध्ये किंवा थोडासा निगेटिव्हकडे झुकलेला पाहायला मिळू शकतो. तसेच I R आयच्या मॉडेलनुसार जर आपण हा जो काही लानिना अल्निनोचा जर अंदाज घेतला तर बरेचसे मॉडेल्स आहेत ते दाखवतात की ही हा जो काही निनो आहे, निनो तीन पॉईंट चारचा जो काही तापमान आहे ते शून्य अंश म्हणजे सरासरीच्या आसपासच म्हणजे तटस्थितीच्या आसपासच राहील किंवा थोडंसं लानिनाकडे झुकलेलं राहील. आणि ही एक चांगली गोष्ट आहे आपल्या मान्सूनसाठी की ज्याच्यावरून आपण आपण असं म्हणू शकतो की यंदा चांगल्या पावसाचे संकेत दिसत आहेत. याबद्दल या याबाबत आपण या अगोदरही अंदाज दिले आहेत. जानेवारीमध्ये अंदाज दिला, फेब्रुवारीमध्ये प्राथमिक अंदाज दिला आणि मार्चचा हा दुसरा शुक्रवारी अजून पुढची अपडेट आहे ही. आणि त्यानंतर एप्रिलच्याही दुसऱ्या शुक्रवारी आपण अशीच एक अपडेट घेऊन येणार आहोत. पण तुम्ही जर पाहिलं की दोन प्रकारचे मॉडेल आहेत, डायनॅमिक आणि स्टॅटिस्टिक. डायनॅमिक मॉडेलचा जर अंदाज पाहिला तर असं दाखवतं की जून, जुलै, ऑगस्ट हा जो काय मान्सूनचा पीक काळ असतो आपला, तर यावेळेस न्यूट्रल स्थितीत जाण्याचा अंदाज आहे. आणि मग तिथून पुढे मग ऑक्टोबरकडे जसं आपण जाऊ, ऑक सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, तेव्हा थोडासा हा लानिनाकडे झुकू शकतो, म्हणजे पुन्हा एकदा तापमान कमी होईल. पण लानिना येण्याचा अंदाज सध्या या मॉडेलनुसार नाही. नंतर डा स्टॅटिस्टिकल मॉडेल्स आहेत, त्यांचं जर ॲव्हरेज काढली तर ही स्टॅटिस्टिकल ॲव्हरेज जी आहे ती साधारणतः लानिनासारखी स्थिती ही आपल्याला पाहायला मिळेल. लानिना तर येण्याचा अंदाज सध्या तरी विशेष नाही, मात्र लानिनाकडे या स्टॅ स्टॅटिस्टिक मॉडेलचा हा कल जास्त झुकलेला दिसतोय. एकंदरीतच हेही मॉडेल आहेत किंवा लांब पल्ल्याचे अंदाज देणारे विविध मॉडेल आहेत, त्यांचा जर अंदाज पाहिला किंवा अभ्यास केला तर सध्या असं लक्षात दिसून येतंय की जून, जुलै, ऑगस्ट हे जे काही पहिले मान्सूनचे तीन महिने आहेत, या तीन महिन्यामध्ये राज्यात चांगला पाऊस होईल. बंगालची उपसागरात जे काही कमी दाबाचे क्षेत्र या काळात बनत असतात त्यांची संख्यासुद्धा अधिक राहील असं सध्या चित्र दिसतंय आणि त्याचा प्रभाव विदर्भाकडे चांगल्या पावसाचा होईल. महा उत्तर मराठवाडा, त्यानंतर उत्तर मध्य महाराष्ट्राकडे सुद्धा त्याचा चांगला प्रभाव होईल. कोकणातही चांगला प्रभाव किंवा चांगल्या पावसाची शक्यता या कमी दाबाच्या क्षेत्रांमुळे आपल्याला पाहायला मिळेल. बाकी अजून जसं आपण पुढे जाऊ तसे अपडेट्स अजून क्लिअर होत जातील. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या जशाच हवामानाचे अंदाज किंवा असे लांब पल्ल्याचे अपडेट्स पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.